श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रानुसार घरापुढे कोणती झाडे लावू नयेत? नंबर 1, पपई दारात नसावी, त्यामुळे संतती व संपत्तीचे नुकसान होते. नंबर 2, अंगणामध्ये तुळशी नक्की असावी, परंतु ती थेट दरवाजासमोर नसावी, त्यामुळे द्वारभेद निर्माण होतो. नंबर 3, घराशेजारी काटेरी झाडे लावू नयेत. गृहकलह, अशांती, शत्रुभय निर्माण होते, परंतु गुलाब आणि कोरफड चालते. नंबर 4, कोरफड घराच्या उत्तर दिशेला असावी. नंबर 5, गुलाब आणि कोरफड ही दोन रोपटे वाईट शक्तीपासून आपल्या घराचे संरक्षण करतात अशी मान्यता आहे. नंबर 6, ज्या झाडातून चीक निघतो अशी झाडे घराभोवती लावू नयेत. नंबर 7, पिंपळाचे झाड शक्यतो घराजवळ नसावे आणि असेलच तर घराच्या पश्चिमेला असणे फलदायी असते. नंबर 8, पिंपळ घराच्या पश्चिमेल दिशेला असेल तर सर्व प्रकारच्या वाईट वृत्तीपासून घराचे रक्षण करतो. नंबर 9, ज्यांना मूलबाळ होत नाही त्यांनी अश्वत्थ प्रदक्षिणा म्हणजेच पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालाव्यात. नंबर 10, वास्तुशास्त्रामध्ये शमीचे रोपटे अत्यंत शुभ मानले जाते. शमीच्या रोपटेची पूजा केल्याने आयुष्य, आरोग्य, ऐश्वर वाढते, मनातील इच्छा लवकर पूर्ण होतात. नंबर 11, घराच्या आग्नेय दिशेला लाल फुले येणारे झाडे लावू नयेत, त्याने अनेक त्रास वाढतात. नंबर 12, घराभोवती काटेरी कुंपण असू नये. नंबर 13, घराची बाग उत्तर किंवा पूर्वेस असावी. पुढे जाण्याआधी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. नंबर 14, पाण्याचे कारंजे ईशान्य पूर्व किंवा उत्तरेस असावेत. नंबर 15, घराच्या भिंतीवर वेली जाऊ देऊ नयेत. नंबर 16, ज्या घराभोवती केळी, बोर, बाभूळ, महालुंग ही झाडे असतात त्या घराची प्रगती खुंटते. नंबर 17, घराभोवती कडुलिंब लावल्यास घरातील व्यक्तींचे आरोग्य चांगले राहते, वायू प्रदूषणापासून बचाव होतो. नंबर 18, घराभोवती रक्तचंदन आणि गुंजेचे झाड लावले तर खूप शुभ समजले जाते. याने घरात सकारात्मक ऊर्जा म्हणजेच पॉझिटिव्ह एनर्जी प्रवेश करते. नंबर 19, नागकेशर, पांढरा चाफा आणि बेल ही झाडे घरापुढे अवश्य लावावीत. या झाडांजवळ बसून साधना केली तर मन प्रसन्न होते. नंबर 20, घराच्या आवारात नारळाचे झाड लावणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. नारळाचे झाड लावण्यासाठी पश्चिम आणि दक्षिण या दिशा शुभ समजल्या जातात. नंबर 21, फणसाचे झाड सुद्धा घराजवळ लावू शकता, ते घराच्या दक्षिणेला लावावे. नंबर 22, कोणत्याही झाडाची घनदाट सावली हे आपल्या घराच्या पूर्व किंवा उत्तर बाजूने आपल्या घरावर पडून देऊ नये, हा दोष मानला जातो.
नंबर 23, घराभोवती लावण्यासाठी पुढील झाडे शुभ असतात. त्यामध्ये नारळ, बेल, हिरडा, देवदार, चंदन, अशोक, पुन्नांग, नागलता इत्यादी झाडे शुभ असतात. नंबर 24, फ्लॅटमध्ये रुईचे झाड लावू नये. फ्लॅटच्या एका कोपऱ्यात जिथे कोणीही सहजासहजी जाऊ शकणार नाही तिथे लावू शकता. नंबर 25, अविवाहित तरुण मनुष्याचा मृत्यू झाल्यास त्याचे रुईच्या झाडासोबत लग्न लावतात आणि त्यालाच अर्कविवाह असे म्हणतात. त्यानंतरच तरुणाचा दहन संस्कार होतो. त्यामुळे हिंदू धर्मशास्त्रात रुईचे झाड Vastu शेजारी असणे हा दोष मानला गेला आहे. नंबर 26, अशोक वृक्ष घराच्या उत्तरेला असल्यास मालकाचे आरोग्य व पैशा पाण्याची स्थिती चांगली राहते, दुःख त्रास होत नाही. नंबर 27, घरात बेलफळ आणून ठेवावे. 1-2 आठवड्याने ते बदलावे. त्याची पूजा अर्चा करण्याची गरज नाही. घरात सुख समृद्धी नांदते. नंबर 29, आंबा, सागवान, नारळ अशी उंच वाढणारी झाडे शेताच्या पश्चिम व दक्षिण भागात लावावीत, फायदा होतो. नंबर 30, औदुंबर, वड, पिंपळ अशी झाडांची मुळे जमिनीला समांतर वाढून स्वतःच्या आकाराच्या 100 पट खोल जाऊन पुष्कळ जलसंग्रह करतात आणि म्हणूनच या वृक्षांच्या शेजारी विहीर खणावी, हमखास पाणी लागते. जर तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या आध्यात्मिक यूट्यूब चॅनेलला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.